शाखा म्हणजे जिथं बाळासाहेबांचा सैनिक बसलेला आहे, हिंदुत्वाचा विचार घेऊन सैनिक बसलाय त्या शाखा. आणि ते शिवसैनिक या एकनाथ शिंदेच्या खऱ्या शिवसेनेबरोबर आहे. आणि मला सांगा, मुख्यमंत्री असताना शिवसैनिकांना वाटलं होतं का आपलं सरकार आले म्हणून? कधी वाटलं नाही. आणि आता काय, सगळं गेल्यावर काय? जो हौद से गई वो बूंद से नहीं आती, हौद से गई वो बूंद से नहीं आती. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने, हा डॉक्टर माझा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे. मी डॉक्टर नाही, पण चांगले चांगले ऑपरेशन मी करतो. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही देखील मोठं ऑपरेशन केलंय या संगमनेरकरांनी. कारण तुम्ही पाहिलं 40 वर्ष इकडं सगळं त्यांचंच, साखर कारखाना, कॉलेज, दूध संघ, सगळं कोणाचं होतं. आणि मग साखर पण माझी, दूध पण माझं, चहा पण माझी, बिस्किट पण माझं, मग सगळी मलाई तुम्हाला आणि जनतेला काय धतुरा. आणि मग त्या जनतेने दाखवलं की हा मलाई खाणारा माणूस नाही, हा सेवा करणारा माणूस आहे, सेवा करणारा. हा मेवावाला माणूस नाही, हा सेवावाला माणूस आहे. आणि म्हणून त्याला तुम्ही निवडून दिलं. मी आपल्याला एवढंच सांगतो, वेडे झालेत पार, काही पण बोलायला लागलेत. त्यांना अजून काय ते एवढा मोठा 440चा झटका आपण दिलाय की त्यातून बाहेरच येत नाहीत. म्हणाले वोट चोरी झाली, वोट चोरी झाली, वोट चोरी झाली. मला सांगा, 50-60 वर्षामध्ये, 50-60 वर्ष झाली, या 50-60 वर्षामध्ये काय काय चोरलं? या ठिकाणी स्वाभिमान त्यांचा पळवला, अभिमान पळवला. या ठिकाणी किती मोठा भ्रष्टाचार 50-60 वर्षात केला. मला सांगा, 2014 पूर्वी प्रधानमंत्री मोदी साहेब प्रधानमंत्री बघा जेव्हा व्हायच्या अगोदर तुम्ही दररोज पेपरात वाचत होता ना, हा घोटाळा, तो स्कॅम, अमका घोटाळा, कोळसा घोटाळा, हा अरे बाबा, चारा घोटाळा पण झाला, कोळसा पण झाला आणि शेण घोटाळाही झाला. शेणही सोडलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी यांचं सगळं पण सगळं गेलंय, म्हणून त्यांचा मेंदूही चोरीला गेलाय, त्यांचा स्वाभिमानही चोरीला गेलाय, त्यांचा अभिमानही चोरीला गेलाय. कफन
साखर कारखान्याच्या बॉक्सातून साखर चोरी गेली त्यांची. एका बॉक्सातून हजारो पोते चोरीला गेले.
साखर,
पक्षातून हजारो टन साखर गेली.
अरे तो भोगसा, तो बोगदा, ती कुठं गेली? अरे माझ्या जनतेच्या मुखात गेली असती तर आशीर्वाद मिळाले असते, पण तो भोक्षामधून कुठं गेला त्याचा आता चौकशी करायला लागेल.
हजारो पोते गेले, हजारो पोते.
हजारो पोती गेली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे लोक आता म्हणतात मतचोरी झाली, यांचं डोकं चोरलंय, मेंदू चोरलाय, स्वाभिमान चोरलाय, सगळं चोरलंय, कुणीतरी पळवून नेलंय. की यांना लोकसभेत देश जिंकलाय, राज्य जिंकलंय, आता स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला जिंकायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, यांना कायमची अद्दल घडवली पाहिजे. आणि भगवा दहशतवाद, इथं वारकरी आलेत, या वारकऱ्यांचा अपमान केला. त्यांच्या सरकारमध्ये पालघरमध्ये 2 साधूची हत्याकांड झाली. वारकऱ्यांवर वारकऱ्यांचा अपमान करण्याचं काम केलं, वारकऱ्यांवर हल्ला करण्याची हिंमत तुम्ही करता, हे कसलं तुमचं सरकार? आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व सोडलं नाही. हिंदुत्व काय टी शर्ट काय बनियान आहे का, कधीही काढायचं आणि कधीही सोडायचं? हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व, गर्व से कौम हिंदू आहे म्हणण्याची हिंमत, ताकद कोणी दाखवली? बाळासाहेबांनी दाखवली आणि त्याचे आम्ही चेले आहोत. आणि आता मी हे सांगतो, यांचा मी मुद्दाम सन्मान केला. हे वारकरी, ही संत परंपरा आहे, हे कीर्तनकार, प्रवचनकार, पंढरपूरला लाखो वारकरी येतात. ही वारकरी महाराष्ट्राची ताकद आहे.